वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
सलोनी बरोबर सल्लामसलत करून आलीस आणि मला म्हणतेस नाही म्हणून? मला काय बोलायचं हे तुम्हाला कळतच नाहीये का? या गोष्टींनी काय प्रॉब्लेम्स उद्भवणार आहेत हे तुम्हाला कळतच नाहीये का?
काय तर म्हणे चक्कर येऊन जिन्यावरून पडले. माझ्याशी असं सतत का खोटं बोलत आलात? का काकी तू पण?
अगं मी काय खोटं बोलले ग? मला खरंच यातलं काही माहीत नव्हतं.
अजून बरंच कळायचंय तुला आणि समजून घ्यायचंय. इतकी वाकड्यात जाऊ नकोस की जेव्हा सगळ्याची जाणीव होईल तेव्हा नजरेच नजर भिडवता येणार नाही तुला.
सायली,
Shut up.
आई, आई हे बघ.
काय रे?
हे बघ आई, सिया मिसिंगची बातमी फायनल पेपरात आली. बघ ऐकवतो. हरवली की पळवली, सिया देशमुख नावाची तरुणी गेल्या महिनाभरापासून घरातून शूटिंगला जायला निघाली, ती परत आलीच नाही. स्त्रियांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर.
आत्ता खऱ्या अर्थाने या केसला चालना मिळाली, पण खरं तर या बहिणीने बातमी द्यायला उशीरच केलाय.
ठीक आहे, पण फायनली बातमी दिली तर मी सायलीला कॉल करू?
तू एवढा आज्ञाधारक आहेस, कर, पण लवकर आटप. वाजलेत बघ किती.
अगं मी आज ऑफिसला जाणार म्हणजे जाणार, टेन्शन घेऊ नकोस, डोंट वरी.
आपलं ऑफिस 9ला सुरू होतं, 11-12ला नाही. लवकर आटप.
हो हो.
हां बोल.
बातमी वाचलीस का पेपरात?
हो, तोच वाचते.
आता बघ, सियाचा शोध लवकरच लागेल. लोक तर जागृत होतीलच, पण सिस्टमही त्यांच्या कार्यवाही जोरात सुरू करेल. त्यांच्यावर मीडियाचा जोर पडेलच, पण पब्लिकचाही पडेल. हॅलो हॅलो, ऐकतेस ना?
हो.
काय ग, बातमी छापून आली आहे त्याचा तुला आनंद नाही झाला?
बातमी आनंदाची आहे का?
नाही म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं, पण
ठेवू, नंतर बोलू आपण.
ठीक आहे, मूड ठीक झाल्यावर फोन कर.
बाय.
बाय. काहीतरी बिनसलंय वाटतं का? ही बातमी वाचून हिचा मूड अपसेट झालाय.
त्याच्याशी एवढी तुटक का बोलत होतीस?
असंच.
सायली, अगं जे घडून गेलं ना ते छापून आलंय, त्याच्यामुळे आपण आपला मूड का खराब करावा? हा,
दीदी, तू मला समजवतेस आणि मग तुझं काय?
माझं का? मी ठीक आहे, फर्स्ट क्लास आहे मी.
दीदी जाऊ दे, आपणच आपली समजूत काढायची आणि गप्प बसायचं.
सरतील हेही दिवस सरतील.
हो, हेही सरतील, नवीन पहाट उजडेल आणि मग परत नवीन कटकटी सुरू होतील. रोज चांगलं काहीतरी घडेल या आशेने उद्याची वाट बघायची आणि मग प्रत्येक वेळी वाटतं की कालचाच गोंधळ बरा होता.
सायली, अगं तू माझ्यापेक्षाही निराश झाली आहेस. हा,
दीदी सॉरी, पण माझ्यात तुझ्या इतकी सहनशक्ती नाहीये. कालचा सलोनीचा अवतार मला अजूनही आठवतोय. आपण जणू तिच्या वैरी.
अगं खरं तर आपलीच चूक झाली नाही का? तिला विश्वासात घेऊन आपण सगळं तिला सांगायला हवं होतं.
अगं पण म्हणून तिने असं वागायचं का? आपण काय तिचे दुश्मन होत का?
हे बघ, नको तो विषय, खूप त्रास होतो. काल रात्री ते सगळं तसं आणि सकाळी ही बातमी.
सकाळपासून कॉल येत आहेत.
हो ना, अशीच दखल सियाला कोणतरी बघावी आणि घ्यावी एवढीच फक्त आशा आहे ग. त्याचा फोन ह्या सगळ्यापेक्षा महत्वाचा.
एवढं सगळं करून तिचा शोध लागावा म्हणजे झालं.
दीदी, आता ना विचार सुद्धा नकोसे वाटायला लागलेत. अतिविचार करून रात्री जागरण होतं आणि दिवस हे असे रेटावे लागतायत. दीदी, विचारच नसते तर. मामाचा कॉल.
त्याला कळलेलं दिसतंय. बघ काय बोलतो.
हां बोल मामा. हो वाचली. काय वाटणार, एवढं करून तिचा शोध लागला म्हणजे झालं.
हा बोला इन्स्पेक्टर चव्हाण.
मॅडम, पेपरात बातमी आली.
हो, तुमचं खातं काही काम करत नाही ना म्हटल्यानंतर पेपरचाच आधार घ्यावा लागला.
मॅडम, तुम्ही आमच्यावर आरोप करताय.
ही वेळ ना तुम्ही आणली आहेत. गेला महिनाभर तुमच्याकडनं काय हालचाल झाली मला सांगाल?
आमच्याकडे जादूची छडी नाही आहे.
अहो, तुमची वर्दी कुठल्याही जादूपेक्षा कमी आहे का? हा, मोठे मोठे कारनामे तुम्ही शोधून काढता, मोठे मोठे गुंड, अतिरेकी, त्यांना तुम्ही सहज असं त्यांचा खात्मा करता. अहो, ही सगळी जादूच तर आहे. हा, आता ती फक्त जादू कशी आणि कधी करावी ते त्या वर्दीतल्या माणसावर अवलंबून असतं. हो,
फोन ठेवू मी?
मी नको कसं म्हणणार. आता जमलं तर काहीतरी मनावर घ्या, एवढीच फक्त नम्र विनंती.
ठेवतो.
हम्म. सायली, सायली, मला मामाशी बोलायचंय.
काय, चला बाहेर. चांगुलपणा करणंच वाईट. अरे काय म्हटलं मी?
काय काय झालं काय साहेब?
ऐकलत ना? तुम्ही म्हणालात म्हणून चौकशी करायला फोन केला आणि स्वतःची नालस्ती करून घेतली.
या पोरी ना नेहमी वैतागलेल्या असतात.
अहो पण मला सांगा, आम्ही त्यांचं काय घोडं मारलंय? एवढ्या इमानदारीने आम्ही काम करतो, पण कौतुकाचा एखादा शब्द तरी. आता भले ही बातमी तुम्ही छापली, तुम्ही छापली, पण आम्ही मदत केली ना, केली की नाही? पण तुम्ही एखादा चांगला शब्द नाही, उलट काय लिहिलं, पोलिसांना कसलाही सुगावा लागलेला नाही. आता भले ही बातमी तुम्ही छापली, तुम्ही छापली, पण आम्ही मदत केली ना, केली की नाही? पण तुम्ही एखादा चांगला शब्द नाही, उलट काय लिहिलं, पोलिसांना कसलाही सुगावा लागलेला नाही.
अहो म्हणजे आहे तेच लिहिलंय. मला सांगा ना, लागलाय का सुगावा?
वा राव, म्हणजे ज्याचं खावं मीठ त्याचीच.
बदनामी करावी नीट.
मलाही तेच म्हणायचं होतं.
नाही, मी ओळखलं होतं ते. मग काय पुढे काय प्रोग्रेस?
कसलं काय, सगळं ठप्प आहे, अजून कसला सुगावा लागलेला नाही.
एक मिनिट, या बातमीमध्ये डायरेक्टर पांडेचं नाव कसं आलं? तुम्हाला कसं कळलं त्याचं नाव?
तुम्हीच सांगितलं.
मी बोललो?
मग वर हेही सांगितलं की याला बेसावध ठेवा, याला हात लावू नका.
अहो मग मी एवढं बोललो ना, मग त्याचं नाव का छापलं?
अहो मी फक्त असं लिहिलंय की तिने त्याच्या चित्रपटात काम केलं होतं.
ते तरी का लिहिलं मला सांगा. नागाला बेसावध ठेवून पकडायचं का डिवचून?
तुम्ही फार वैतागता साहेब. उलट तसं केल्यामुळे त्याला संशय येणार नाही.
म्हणजे आता त्याला संशय येणार नाही असं वाटतंय तुम्हाला?
नाही येणार, कारण या आर्टिकलची ती गरज होती.
आता तुम्ही म्हणताय तसं झालं म्हणजे
तसंच होणार. <laughs> तसंच होणार. काय बेसावध म्हणता म्हणता महिना निघून गेला की आता माझ्या या खोडीमुळे तो जागा होईल आणि कदाचित काहीतरी ॲक्शन घेईल आणि तुमच्या सापळ्यात अडकेलही.
असं होईल,
व्हायला काय, काही होतं हो. <laughs>
बघूया. बरं, तुम्ही चहा घेणार?
घेणार, नितांत गरज आहे. रात्रभर प्रेसमध्ये होतो, जागाच होतो.
अहो तुम्ही मला पेपर द्यायला आलात की चहा प्यायला?
बरोबर ओळखलं. चहा प्यायला. <laughs>
अरे चंदू, बेशरम काही का बुडबाक.
Sorry sir.
का सॉरी सर?
सर चुकून डोळा लागला सर.
अरे चुकून डोला लागला माझ्याच ऑफिसमध्ये, माझ्याच खुर्चीवर.
नाही सर. हो सर, एक्स्ट्रीमली सॉरी sir.
काय ऍक्सिडेंट? अरे ज्यो का तेरी ऐसी की तैसी.
Sir थोडा कंटाळा आला होता म्हणून डोळा लागला
अरे कैसा बेशरम आदमी है हा.
सर.
माझ्याच तोंडावर सांगतो, माझ्याच खुर्चीवर बसून कंटाळा आला म्हणून झोपला.
हो सर. सर तुम्ही पेपर वाचला आजचा?
काय पेपर वाचला? खुद को बचाना चाहता है, सब्जेक्ट चेंज कर रहा है. हा
नाही खरंच सर, आजचा पेपर
काय आजचा पेपर?
सर स्टोरी आली आहे,
तो स्टोरी आहे तो कौन सा बड़ा बात है?
सिया मॅडमची स्टोरी आली आहे
क्या बात कर रहा है? सिया का स्टोरी आला है? कुठे आहे? आय कुठे है?
सर. सर ती आपल्या इथेही होती असा उल्लेख केलाय त्याच्यात
मैं पढ़ा लिखा डायरेक्टर हूं, समझा?
सर. अब क्या हो?
आप क्या? अरे चंदू, मिसिंग स्टोरी आहे ते, त्याच्यामध्ये काय असं सिरियस नाही.
पण सर आपले इंदर साहेब.
ए चंदुआ, का रे बहुत होशियार बनतो हा? इंदर और हमरा इस स्टोरी से कौनो लेना देना नहीं, समजलं काय तुला? हा?
अरे मिसिंग स्टोरी आहे. ती कुठे गेली होती? लखनौला. लखनौला ती हरवली, त्याचा स्टोरी आहे, बाकी काय नाही. हा, आणि हे जो भेजा चालवतो ना तू जास्त, तो जरा कामात चालवायचा. हा, डिरेक्टर बनेल लवकर.
सर, शिप्रा भगतचा फोन आला होता सर.
काय?
शिप्रा भगत.
सिप्रा भगत का फोन आया था?
हां सर.
क्या बोल रही थी?
सर, लँडलाईनवर फोन आला होता.
लँडलाईन पे आया था क्यों? अच्छा, हमरा फोन बिझी असेल माझा म्हणून. काय बोलली, कधी येणार आहे?
सर, आताच आताच येणार आहे सर. सर, आपण नवीन सिनेमासाठी त्यांना साईन करतोय ना?
ये देख, तो का जितना पगार मिळतो ना तेवढाच बोलायचा. हा, जास्त डोका चालवायचा नाही. जा.
Sorry sir.
जा. आता थोबडा काय बघते, जा ना. हा, एक काम कर, तो कौस्तुभ आहे त्याला आमलेट पाव सांग नाश्त्याला. हा, आणि 2 तास तुझा थोबाड नाही दाखवायचा मला.
ओके sir.
जा.
ठीक आहे सर.
बहुत इंग्लिश झाड़ता है, गेट आउट. जान ले लो ना सिया रे सिया. हाय राम, हे तर गल्याच्या हड्डी बनून बसलाय. तर काहीतरी करायला लागेल. Please contact nearest landline. Spelling mistake है, चलता है, कौन देखता है, मैं और वो पढ़ने वाला. सेंट सेंट होईगा. सिप्रा भगत.
नुसतं न्याहाळत राहणार आहेस की काही बोलणारही आहेस? काय झालं? नाही म्हणजे मगाशी फोनवर बोललीस तेव्हाही थोडी अपसेट वाटलीस. काय <laughs> मौनव्रत दिसतंय. ठीक आहे, कॉफी संपलीच आहे, निघूया.
बसा.
हे बघ, उगाचच बसायला माझ्याकडे वेळ नाहीये.
बसा, आपण अजून एक कॉफी घेऊया.
तू घे हवं तर, पण कामाचं बोल.
मला मला एखादी नोकरी मिळू शकेल?
काय?
मला एखादी नोकरी मिळू शकेल?
काय
एखादी नोकरी मिळेल
तुला
का? मी नोकरी करू शकत नाही का?
एकदम अचानक काय झालं? काय काही प्रॉब्लेम?
सगळं सांगायला हवं.
नाही, समजू शकतो. घरी काहीतरी वाजलेलं दिसतंय.
काय ना सर, ही बातमी नाहीये जी तुम्ही कव्हर करू शकाल, तेव्हा उगाच डिटेलमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नका.
एक्सक्यूज मी, तुमचा स्वर फार वृक्ष वाटतोय. तुम्ही हुकूम करताय की अर्ज?
सॉरी, रिक्वेस्ट करते, मला नोकरीची गरज आहे. तुमच्या ओळखीत एखादी नोकरी मिळू शकेल?
मला म्हणून भेटायला बोलवलं? हे फोनवरही विचारू शकला असतात.
भेटणं गरजेचं वाटलं. एकतर मी शिकलेले नाही ना, मला कामाचा एक्सपिरियन्स ना जगाचा. माझ्यात प्लस असं काहीच नाही आहे, आहे ते सगळं मायनस. म्हणून प्रत्यक्ष तुम्हाला भेटून बोलावंसं वाटलं.
असं मग आल्यावर 15 मिनिटाचा पॉज का घेतलात?
बोलू की नको कळत नव्हतं,
बोलायला म्हणून आलात आणि
शब्द सापडत नव्हते म्हणा हवं तर. प्लीज मला मदत करा.
<laughs> आता बरोबर स्वर लागला. काय आहे ना, विनंती केली की जगात अनेक समस्या सुटतात. मिठे बोल बडे अनमोल.
मला नोकरी बघाल?
बघेन, नक्की बघेन. पण काम थोडं हलक्या दर्जाचं असेल तर?
चालेल, वाटल्यास झाडूही मारेन.
नाही नाही, एवढ्याही हलक्या दर्जाचं नसेल काम, पण पगार थोडा कमी असेल तर?
खानावळीचा खर्च आणि पेंगेस्ट म्हणून राहिले तर त्याचा खर्च निघेल ना?
घर सोडताय की काय?
तुम्ही उत्तरं द्यायचं सोडून दरवेळेला नवीन प्रश्न का विचारता? माझी कंडिशन म्हणजे बातमी नाहीये.
राहवत नाही म्हणून विचारतो. घरी काय भांडण वगैरे झालंय का? आणि तसं झालं असेल ना तर तू लगेच एवढ्या टोकाचा निर्णय घेऊ नकोस. घर सोडू नकोस. कितीही अशक्य वाटलं ना तरी घर नावाच्या चार भिंतीत आयुष्य सुखकर असतं.
सल्ला देताय
हो,
का? मी विचारला.
तू बदलणार नाहीस. मी सल्ला देतोय कारण नोकरी हवी म्हणून तू मला बोलवून घेतलंस. थोडक्यात काय तर घराबाहेर पाऊल टाकणार ते नोकरीच्या बळावर.
म्हणजे तुझ्या या कृत्यास माझा हातभार लागतोय आणि माझ्या हातून कोणाचं वाईट होऊ नये म्हणून मी तुला सांगतो.
मी घर सोडत नाहीये. त्या घरातल्या लोकांच्या तोंडावर मला पैसे फेकायचे, त्यांची मगरुरी, त्यांची अरेरावी मला संपवायची आहे.
ते तुला त्रास देतात
प्लीज माझ्यासाठी नोकरी बघाल?
नक्कीच, पण एक प्रश्न अजूनही पडलाय, एकच. तुला नोकरी हवी म्हणून तू मला कॉल केलास, अशी कितीशी ओळखतेस मला?
कितीशी ओळखते त्यापेक्षा तुम्हीच एक असे आहात की जे त्या घराच्या संपर्कात नसून सुद्धा माझ्या ओळखीचे आहात.
एक मिनिट. हा, हा बोल वहिनी.
आजचा पेपर वाचलात?
हो
ही बातमी तुम्ही लिहिली आहे ना?
हो
भाऊजी, मला हे पसंत पडणार नाही हे माहीत असूनही
हो
का भाऊजी?
वहिनी, मी पत्रकार आहे, पत्रकारिता हा माझा धर्म आहे.
आणि आणि भाऊ म्हणून काही बंधुधर्म? मी गिरीशला ज्या दरीपासून दूर आणायचा प्रयत्न करते, तुम्ही पुन्हा त्याला तिथेच लोटू पाहताय.
वहिनी, मी असं कसं करेन?
भाऊजी, जखमेवरची खपली निघायला वेळ नाही लागत. अहो गिरीश आत्ता कुठे इथे रुळू लागलाय आणि तुम्ही पुन्हा तेच सगळं.
हे बघ वहिनी, तुझा त्रास मी समजू शकतो, पण माझा माझ्यावर आणि थोडा माझ्या भावावर विश्वास आहे. हे बघ वहिनी, मी असं काहीही करणार नाही ज्याच्यामुळे माझ्या भावाचा संसार उद्ध्वस्त होईल आणि माझा भाऊ स्वतःच असं होऊन देणार नाही.
पण भाऊजी तुम्ही हे सगळं,
वहिनी, ही बातमी काल रात्री एडिट करताना मी गिरीशला कॉल केला होता, त्याला कल्पनाही दिली,
भाऊजी तुम्ही मला एकाही शब्दाने कळवलं नाही आणि गिरीशही मला काही बोलला नाही.
कारण त्याच्या दृष्टीने हे एक नॉर्मल आर्टिकल होतं. तो मला म्हणालाही, तुला जे योग्य वाटतं ते तू कर. माझ्या या कृत्याने त्याने निवडलेल्या मार्गात काहीही फरक पडणार नाही. जे वळण त्यांनी सोडलंय त्या वळणावर आता तो कधीही परत येणार नाही.
असं गिरीश म्हणाला?
हो वहिनी, दादा असंच बोलला, त्यातला एकही शब्द माझा नाही.
गिरीश देव पावला म्हणायचं. आज खऱ्या अर्थाने माझी तपश्चर्या फळाला आली.
गिरीश अजूनही तिथे मुंबईला येत जात असतो का?
नाही वहिनी, तसं काही असतं तर मी स्वतः बोललो असतो त्याच्याशी. मी इथे तो नसताना आलो कारण मला हा विषय त्याच्या समोर काढायचा नाही.
कुठला विषय भाऊजी?
सुरेखाचा.
अरे असं काय करतोस? मी घरात नाही आहे म्हणजे हर्षदा एकटीच असणार ना?
अगं आई, म्हणूनच मी उशिरा येणार आहे. तू पण घरात नाही आहेस म्हणजे मी एकटा. नाही नाही, मी तिच्याबरोबर एकटा नाही राहणार.